श्रोता हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये रुक्मिणी स्वयंवर या काव्यरचनेविषयी सुनंदा भोसेकर यांचं मनोगत.
महानुभाव पंथातल्या सात महत्त्वाच्या काव्यरचना या साती ग्रंथ या नावाने ओळखल्या जातात. या यादीत कवी नरेंद्रांचे रुक्मिणी स्वयंवर हे काव्य काळाच्या दृष्टीने पहिल्या क्रमांकावर येतं. सन बाराशे ब्याण्णवमध्ये देवगिरीच्या रामदेवराव यादवाच्या पदरी असताना नरेंद्राने हे काव्य लिहिलं. संस्कृत महाकाव्याच्या धर्तीवर रचलेल्या या काव्यात अठराशे ओव्या होत्या. राजसभेमध्ये नरेंद्र रुक्मिणी स्वयंवर वाचून दाखवत असताना राजा त्या काव्यामुळे अतिशय प्रभावित झाला. त्याने नरेंद्राचं वाचन मध्येच थांबवलं. राजा त्याला म्हणाला की या ग्रंथाच्या शेवटी तुम्ही माझं नाव घालावं. या ग्रंथात जितक्या ओव्या आहेत तितक्या सुवर्णमोहरा आम्ही तुम्हाला देऊ. त्यावर ना राजे हो, आमचे या कविकुळा बोलू लागेल, असे नरेंद्राने बाणेदारपणे राजाला सांगितले. त्याचे दोन्ही भाऊ रामदेवरावाच्या पदरी कवी होते. तिघा भावांनी रात्रीतून नऊशे ओव्या नकलून काढल्या. सकाळी राजाचा माणूस येऊन पूर्ण अठराशे ओव्यांचे बाड घेऊन गेला. नऊशे ओव्यांचे आपले अपूर्ण रुक्मिणी स्वयंवर घेऊन कवी नरेंद्र वराडात रिद्धीपूरला निघून गेला आणि त्याने महानुभाव पंथ स्वीकारला अशी आख्यायिका आहे. महानुभाव पंथाचे वाङ्मय सांकेतिक लिपीत जपलेलं असल्यामुळे हे अपूर्ण काव्य सुरक्षित राहिलं. या हस्तलिखितात आठशे एकोणऐंशी ओव्या आहेत. पूर्ण रुक्मिणी स्वयंवराचंही एक हस्तलिखित उपलब्ध आहे, पण त्यात दोन हजार नऊशे छत्तीस ओव्या आहेत. नरेंद्राच्या मूळ काव्यात अठराशे ओव्या होत्या. या अधिकच्या ओव्या कोणी आणि कधी जोडल्या याविषयी माहिती उपलब्ध नाही. नरेंद्राने महानुभाव पंथाची दीक्षा घेण्याच्या आधी हे काव्य लिहिलेलं असल्यामुळे त्यात पंथाचं तत्त्वज्ञान दिसत नाही. नरेंद्राची कल्पनाशक्ती मुक्त भराऱ्या घेते. विरहाच्या व्यथेने बेभान झालेल्या रुक्मिणीवर उपचार करताना अर्धचंद्राच्या खलात चांदण्यांचा पारा आणि नक्षत्राचे मोती खलून घेतले जातात. विरहार्त रुक्मिणी डावा हात उशाला घेऊन झोपली आहे आणि उजवा हात तिने हृदयावर ठेवला आहे. जैसा जीवेसी देवो धरिला निष्ठैल म्हणोनी. नरेंद्राच्या दृष्टीसमोर संस्कृत महाकाव्याचा घाट आहे. त्याची शैली रसाळ आहे. उपमा उत्प्रेक्षा अलंकारांची लयलूट आहे. या रुक्मिणी स्वयंवरात आहेत तशी सुंदर निसर्गवर्णनं प्राचीन मराठी काव्यात अभावानेच आढळतात.
त्यात वसंत ऋतूत फुललेली वन उपवनं आहेत, तिथले वृक्ष, फुलं, फळं, सूर्यास्त, चंद्रोदय, द्वारकेभोवतीचा समुद्र इत्यादींची मनोहर वर्णनं येतात. प्राचीन कवितेला एक विशिष्ट रूप आहे. ही कविता वाचली जाण्यापेक्षा गायली जात होती आणि ऐकली जात होती. कीर्तनकार, हरिदास, लोकसंस्कृतीतले कथनकार यांच्या गरजा आणि श्रोत्यांच्या अपेक्षा यामुळे कवितेचं स्वरूप बदललं. कीर्तनकाराला गाण्याचं अंग असणं आवश्यक होतं. कथेमध्ये नाट्यमयता, वक्तृत्व, अभिनय यांना वाव मिळेल अशा पद्धतीने कविता लिहिली गेली. ती प्रामुख्याने आख्यान कविता होती. आपल्या मनातल्या भावनांना पाठ काढून देण्यासाठी कवी पुन्हा पुन्हा पुराणकथा, भागवत, महाकाव्य यांच्याकडे वळत राहिले. ही कथा पद्मपुराणातल्या कथेवरून घेतली आहे असे नरेंद्राने लिहिलं आहे. पद्मपुराणातल्या मूळ कथेत स्वयंवरापूर्वी रुक्मिणीने कृष्णाविषयी ऐकणं, तिचं हरण इत्यादी भाग नाही. कवीने कथेमध्ये आपल्या प्रतिभेने रंग भरले आहेत. श्रीकृष्ण कथेचं गारूड भारतीय मनावर आजतागायत आहे. महदंबेपासून मोरोपंतांपर्यंत अनेकांनी रुक्मिणी स्वयंवराच्या कथेवर काव्य रचलं आहे. आजही या विषयावर कविता लिहिल्या जातात.
मराठी साहित्याची पहाट या मालेमध्ये आपण ऐकला रुक्मिणी स्वयंवर या काव्यरचनेचा सुनंदा भोसेकर यांनी घेतलेला वेध. आणि याचबरोबर ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.